नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, एस डी पब्लिकेशन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजचा जो आपला टॉपिक आहे तो आहे थोर क्रांतिकारक आणि त्यांच्या घोषणा व त्यांनी दिलेले नारे. तर त्यातील पहिला जो पॉईंट आहे ते आहे जय जवान जय किसान चा नारा कोणी दिला आहे? तर तो नारा दिलेला आहे लाल बहादूर शास्त्री यांनी. यांनी जय जवान जय किसान असे म्हटलेले आहे. त्या तर परीक्षेमध्ये तुम्हाला कन्फ्यूज होऊ नये म्हणूनच मी एकाखाली एक लिहिलेले आहे. जय जवान जय किसान हा नारा लाल बहादूर शास्त्री यांनी दिलेला आहे. तर जय जवान जय किसान जय विज्ञान ही घोषणा कोणी केलेली आहे? तर ही केलेली आहे अटल बिहारी वाजपेयी यांनी. कोणी केलेली आहे? अटल बिहारी वाजपेयी. त्यानंतर तीन नंबरचा जो पॉईंट आहे तो आहे मारो फिरंगी को हे शब्द कोणाचे आहे? तर हे शब्द आहे मंगल पांडे यांचे. कोणाचे आहे? मंगल पांडे यांचे. त्यानंतर चार नंबरचा जो पॉईंट आहे ते आहे इनकलाब जिंदाबाद हा नारा कोणी दिलेला आहे? तर हा नारा मोहम्मद इक्बाल यांनी दिलेला आहे, परंतु प्रसिद्धी भगतसिंग यांना मिळालेली आहे. परीक्षेमध्ये याचे उत्तर भगतसिंग असेच आहे. परीक्षेमध्ये जर का ऑप्शनमध्ये भगतसिंग आले असेल तर भगतसिंग लिहावे, भगतसिंग ऑप्शनमध्ये नसेल तर मग मोहम्मद इक्बाल हे त्याचे उत्तर होईल. त्यानंतरचा पाच नंबरचा पॉईंट आहे चलो दिल्लीचा नारा कोणी दिलेला आहे? माझं या ठिकाणी चुकलेलं आहे. तर चलो दिल्ली ही चलो दिल्लीचा नारा कोणी दिलेला आहे? तर तो दिलेला आहे सुभाषचंद्र बोस यांनी. सुभाषचंद्र बोस यांनी चलो दिल्लीचा नारा दिलेला आहे. आणि करो या मरो चा नारा कोणी दिलेला आहे? तर ते दिलेला आहे महात्मा गांधी यांनी. महात्मा गांधी. त्यानंतर सात नंबरचा जो पॉईंट आहे तो आहे जय हिंद. जय हिंदचा नारा कोणी दिलेला आहे? तर जय हिंदचा नारा सुभाषचंद्र बोस यांनी दिलेला आहे. सुभाष चंद्र बोस यांनी जय हिंद व चलो दिल्लीचा नारा दिलेला आहे. त्यानंतर आठ नंबरचा जो पॉईंट आहे हिंदी, हिंदू व हिंदुस्तान ही घोषणा कोणी दिलेली आहे? तर ही दिलेली आहे भारतेंदू. भारतेंदू भारतेंदू हरिश्चंद्र यांनी हिंदी हिंदू हिंदुस्तान ही घोषणा केली आहे. त्यानंतर नऊ नंबरचा पॉईंट आहे, हे राम हे शब्द कोणाचे आहे? तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे, हे शब्द महात्मा गांधी यांचे, महात्मा गांधी यांचे शेवटचे शब्द होते हे राम, म्हणून परीक्षेमध्ये हा प्रश्न हमखास विचारला जातो. त्यानंतर दहा नंबरचा जो पॉईंट आहे तो आहे विजयी विश्व तिरंगा प्यारा हा नारा कोणाचा आहे? विजयी विश्व तिरंगा प्यारा हा नारा कोणाचा आहे? तर श्यामलाल गुप्ता, श्यामलाल गुप्ता यांनी हा नारा दिलेला आहे. त्यानंतर अकरा नंबरचा जो पॉईंट आहे ते आहे भारत छोडो. भारत छोडोचा नारा कोणी दिलेला आहे? तर महात्मा गांधी यांनी, महात्मा गांधी यांनी भारत छोडोचा नारा दिलेला आहे. तर बारा नंबरचा जो पॉईंट आहे, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है हा हा नारा कोणी दिलेला आहे किंवा हे शब्द कुणाचे आहे? तर ते आहे रामप्रसाद रामप्रसाद बिस्मिल यांचे हे वाक्य आहे. त्यांनी असे म्हटलेले आहे, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है. त्यानंतर तेरा नंबरचा जो पॉईंट आहे तर स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे कोणी म्हटलेले आहे? तर हे म्हटलेले आहे बाळ गंगाधर टिळक यांनी म्हटलेले आहे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. त्यानंतर चौदा नंबरचा जो पॉईंट आहे ते आहे सारे जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा हा नारा कोणी दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो? तर हा इक्बाल यांनी दिलेला आहे, इक्बाल यांनी दिलेला आहे. त्यानंतर पंधरा नंबरचा जो पॉईंट आहे तर तो आहे तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा ही घोषणा कोणी दिलेली आहे? तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा आज़ादी दूंगा असे कोण म्हटलेले आहे? तर हे म्हटलेले आहे सुभाषचंद्र बोस, सुभाषचंद्र बोस यांनी म्हटलेले आहे. त्यानंतर सोळा नंबरचा जो पॉईंट आहे तर तो आहे सायमन गो बॅक, म्हणजेच काय तर सायमन कमिशन वापस जाओ हा नारा कोणी दिलेला आहे? तर लाला लजपतराय यांनी दिलेला आहे. लाला लजपतराय लाला लजपतराय यांनी दिलेला आहे. त्यामध्ये त्यानंतर सतरा नंबरचा जो पॉईंट आहे ते आहे वेदांकडे परत या असा नारा कोणी दिलेला आहे? तर हे म्हटलेले आहे स्वामी दयानंद सरस्वती. स्वामी दयानंद सरस्वती यांनी म्हटलेले आहे. त्यानंतर अठरा नंबरचा जो पॉईंट आहे ते आहे मी क्रांतिकारक म्हणून काम करतो हे वाक्य कोणाचे आहे? तर हे जे वाक्य आहे विद्यार्थी मित्रांनो ते आहे पंडित जवाहरलाल नेहरू. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी असे म्हटलेले आहे की मी एक क्रांतिकारक म्हणून काम करतो. त्यानंतरचा प्रश्न आहे एकोणावीस, कर मत दो चा नारा कुणी दिलेला आहे? तर ते कोण म्हटलेले आहे? सरदार वल्लभभाई पटेल. सरदार वल्लभभाई पटेल. त्यानंतर वीस नंबरचा जो पॉईंट आहे तर ते आहे जय जगत. जय जगत असे को असे कोणी म्हटलेले आहे? तर ते म्हटलेले आहे विनोबा भावे. विनोबा भावे यांनी जय जगत म्हटलेले आहे. त्यानंतर एकवीस नंबरचा जो पॉईंट आहे तर ते आहे आराम हराम आराम हराम हे चा नारा कोणी दिलेला आहे? तर ते जवाहरलाल जवाहरलाल नेहरू यांनी म्हटलेले आहे. त्यानंतर बावीस नंबरचा जो पॉईंट आहे ते आहे पूर्ण स्वराज्य. पूर्ण स्वराज्याचा नारा कोणी दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो? तर ते सुद्धा पंडित जवाहरलाल नेहरू यांनीच दिलेला आहे. पंडित जवाहरलाल नेहरू. तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्हाला हा व्हिडिओ खूप युजफुल ठरणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर तेवीस नंबरचा जो पॉईंट आहे ते आहे वंदे मातरम. वंदे मातरमचा नारा कुणी दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो? तर बंकिमचंद्र चॅटर्जी. कुणी दिलेला आहे? तर बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी वंदे मातरमचा नारा दिलेला आहे. त्यानंतर त्यानंतर चोवीस नंबरचा जो पॉईंट आहे तर ते आहे संपूर्ण क्रांतीचा नारा कोणी दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो? तर जयप्रकाश नारायण, जयप्रकाश नारायण यांनी संपूर्ण क्रांतीचा नारा दिलेला आहे. त्यानंतर पंचवीस नंबरचा प्रश्न आहे, पंचवीस नंबरचा पॉईंट, साम्राज्यवाद का नाश हो असे कोणी म्हटलेले आहे विद्यार्थी मित्रांनो? तर हे भगतसिंग यांनी म्हटलेले आहे, भगतसिंग यांनी म्हटलेले आहे. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.